महात्मा गांधी विद्यामंदिर संस्थेच्या 72व्या वर्धापन दिनानिमित्त महात्मा गांधी विद्यामंदिर आणि आदिवासी सेवा समिती या दोन्ही संस्थांच्या वतीने गेल्या वर्षभरात आपल्या शैक्षणिक गुणवत्तेने विद्यार्थ्यांना घडवण्याचा ध्यास हाती घेऊन सर्वोत्कृष्ट कार्य करणाऱ्या संस्थेतील उच्च महाविद्यालय, कृषी तंत्रशिक्षण, औषध निर्माणशास्त्र आणि दंत महाविद्यालयांमध्ये आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय पेटंट मिळालेल्या, विद्यापीठ स्तरावर उल्लेखनीय कामगिरी केलेल्या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कारानं गौरव करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या मुख्य अतिथी नाशिक महानगर प्राधिकरणाच्या आयुक्त मनीषा खत्री शर्मा, KVN Naik शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड आणि गोखले एज्युकेशन सोसायटीच्या सचिव डॉक्टर दीप्ती देशपांडे हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे समन्वयक डॉक्टर अपूर्व हिरे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे विश्वस्त डॉक्टर बापू जगदाळे यांनी केले. यामध्ये त्यांनी संस्थेचा 72 वर्षाचा सुवर्ण कारकिर्दीचा आढावा यावेळी मांडलाय. सन्मान सोहळ्याच्या अतिथी डॉक्टर दीप्ती देशपांडे आणि कोंडाजी मामा आव्हाड यांनी आपल्या मनोगतात हिरे कुटुंबाचे शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील बहुमूल्य योगदानाचे कौतुक करत पुरस्कार मिळालेल्या शिक्षकांचे अभिनंदन केले आणि वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पुरस्कार सोहळ्यावेळी बोलताना नाशिक महानगर प्राधिकरण आयुक्त मनीषा खत्री शर्मा आपल्या मनोगतात म्हणाल्या, उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी प्रत्येकानं स्वतःमध्ये आत्मविश्वास बाळगणं गरजेचं असून स्वतःवर विश्वास असल्यास कुठलीही अशक्य गोष्ट आपण सहज साध्य करू शकतो. सोबतच उत्तम विद्यार्थी घडवणं हे शिक्षकांचं काम आहे. त्यांचे उज्ज्वल भविष्य ही शिक्षकांच्या कार्याची पोचपावती आहे. याचसोबत संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अपूर्व हिरे यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातून विद्यार्थ्यांना अनेक आंतरराष्ट्रीय शैक्षणिक संधी उपलब्ध होणार असून गेल्या 72 वर्षामध्ये सर्व स्तरातून संस्थेचा शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीचा आलेख वाढतोय. नुकत्याच झालेल्या संस्थेच्या विविध महाविद्यालयांच्या नॅक मानांकनात उल्लेखनीय कामगिरी केली असून संस्थेची पुढील वाटचाल ही आधुनिकतेची असेल, असं मत व्यक्त केलं आहे. त्याचबरोबर व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर हरीश आडके, सहसचिव डॉक्टर VS More, विश्वस्त डॉक्टर योगिता हिरे, आदिवासी सेवा समितीने सहसचिव राजेश शिंदे आणि दोन्ही संस्थेचे विश्वस्त तसेच पदाधिकारी उपस्थित होते. संस्थेच्या 72व्या वर्धापन दिनाच्या औचित्यानं महाकवी कालिदास कला मंदिर, नाशिक येथे दुपारी 12 ते 3 या वेळेत आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीप्ती देवरे यांनी तर आभार प्राचार्य डॉक्टर सुभाष निकम यांनी मानले.
महात्मा गांधी विद्यामंदिर व आदिवासी सेवा समिती या संस्थेचा 72वा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा झाला. या ठिकाणी सर्व क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी अतिशय उत्कृष्ट असं काम केलं आहे, त्या सर्व जे प्राध्यापक असेल, मुख्याध्यापक असतील, त्या ठिकाणी शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, यांना सर्वांना बक्षीस वितरण या ठिकाणी करण्यात आलं आहे. आणि महात्मा गांधी विद्यामंदिर व आदिवासी सेवा समिती नाशिक जिल्ह्यामध्ये अतिशय उत्कृष्ट असं काम या ठिकाणी करते.
ठिकाणी महात्मा गांधी विद्यामंदिर आणि आदिवासी सेवा समिती या दोन्ही संस्थेच्या वतीनं महात्मा गांधी विद्यामंदिर संस्थेचा 72वा वर्धापन दिन या ठिकाणी आपण साजरा केला आहे आणि पुरस्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. ज्या प्राध्यापकांनी, शिक्षकांनी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे, ज्यांनी रिसर्च ग्रँट्स मिळवल्या, रिसर्च पेटंट्स मिळवले किंवा अजूनही चांगलं रिसर्च वर्क केलं आहे किंवा ज्यांनी शिक्षक म्हणून चांगलं काम केलं आहे, आदर्श काम केलं आहे, अशा सगळ्यांचा सन्मान या निमित्तानं आज या ठिकाणी करण्यात आला आहे. मी या सगळ्या लोकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
फार कमी असतात आणि जे असतात त्यांच्या कौतुक तर केलंच पाहिजे. आणि ते संस्थे म्हणजे जे बाकीचे जे लोक आहेत, ज्यांनी हे संस्थेचं असं भविष्य म्हणजे घडवलेलं आहे, जे शिल्पकार आहे हे संस्थेचे, त्यांच्या सर्वांचं कौतुक केलं पाहिजे. आणि यासाठी सर्वात मोठा जे कॉन्ट्रीब्युशन असतो, जे योगदान असतो, ते संस्थेचे शिक्षकांचे असतात. कारण की शिक्षकांचे एफर्ट्समुळेच आपला जे त्यांचं जे योगदान असते शिक्षणार्थीसाठी, संस्थेसाठी, त्याचमुळे त्या संस्थेचा एवढा मोठा नाव होतो आणि त्याचमुळे आपल्याला एकदम चांगले रिझल्ट्स भेटतात. आता जे इथे म्हणत होते की आपले काही जे शिक्षक आहे, काही स्टुडंट्स आहे, ते इथे आयुक्त आहे पोलीसचे, कुणी स्टॅनफर्डला गेलेला आहे. तर हा जे योगदान जे आहे ते शिक्षकांनी जे दिलं आहे त्याशिवाय दुसरं कोणी देऊ शकत नाही. आणि माझी लाईफ असेल, तुमची, कोणाचीही, म्हणजे सगळे शिक्षणार्थीची लाईफमध्ये सगळ्यात मोठा एक इन्स्पिरेशन म्हणू की मोटिवेशन फॅक्टर जे असतो ना, तो एक पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट देणारा शिक्षक असतात. तर आज सर्व शिक्षकासाठी फक्त माझा एक मेसेज आहे की एक स्टुडंटला काय मॅटर करतात. माझे एक टीचर होती.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.